आमचा कलेजा शांत झाला.
अहो पण माझं बक्षीस
असं
म्हणाय बाई.
बक्षीस तुम्ही विसरूनच गेला म्हणायचं. दादा किती आहे बाई? मला नाही द्या झाले.
सत्तेचाळीस रुपये येते.
सत्तेचाळीस रुपये आहेत. मंजुळाबाई, हे घ्या तुमचं बक्षीस, ओरिजिनल आहे. ऑनलाईन ऑनलाईन गुगल पे.
बरं असू द्या, मी काय म्हणती, जाऊ द्या आता मला. कधीतरी वेळ भेटला ना या आमच्या तमाशाच्या फडात असा फड रंगवती की बघतच बसाल.
ठीक आहे, ओके, या या.
असं तर येऊ मी, चला येते.
मंजुळा, अगं किती गोड ग तुझा गळा. तुझ्या गळ्यात गळा घालून, हातात हात घालून रात्र कशी अशी झुलली साजरी करावी.
अय माले, अय माले गाव, मी नोकर आहे तुमचा सध्या सध्या. अहो सोडा की मला.
बेशरम कुठला, चल चालता हो.
पवार.
अ, मी गणपत पवार. मी अकरावी बारावीत असताना कोण गणपत पवार ही गावातल्या चार टोका टोकाला फक्त दोन टोकालाच माहित होतं कोण गणपत पवार. पण आता नाट कोण गणपत पवार तर नाटकात काम करणारा गणपत पवार ही त्यावेळी एक प्रसिद्ध झालं. त्यामुळे तात्या अ, जोपर्यंत अष्टगंध संस्था जिवंत आहे तोपर्यंत गणपत पवार पैसे सोडणार.
त्या दृष्टिकोनातून आरतीच्या आई या ठिकाणी त्यांनी या अगोदर बऱ्याच कार्यक्रमामध्ये एक भाग घेतलेला आहे. त्यांचं मंडळाच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
नंबर तुमचा कधी पहिला नंबर येतो का नाही? कसलं बाई तुम्ही मठ्ठा.
बाई तुम्ही मला म्हणा म्हणते, पण मी तब्येती नाही बघा फिट्टे, तुम्ही माझ्या मिठीच्या बघा घट्ट, कसं पकड तुम्हाला नीट.
अच्छा बाया, नवा चांगलंच खोळ दागलेलं दिसतंय या सख्याला. नवा तुम्ही आमच्या त्या लावणीच्या कार्यक्रमात पाहिजे होता. अगदी अशी शे घातली असती आणि त्या ढोलकीच्या तालावर कसं थाईताई नाचला असतासा.
बेवडा जसा पिऊन डुलतो, नाग जसा पुंगीच्या तालावर डुलतो, तसा तुम्ही मी तुमच्या लावणीच्या ठिकाणी डुललो असतो बघा.
आता ग बाया, इतकं झुरायला काय झालंय? नवा नवा आव त्या झुरून मरचीला कोंबड्या मरत्यात तसं काय बाई नवलच माणसाची.
बाई बाई मी झुरणारा कोंबडा नाही, मी तर पल्लेबाज कोंबडा आहे, कोंबडा.
आता ग बाया, म्हणजे तुम्ही इंग्लिश कॉकटेल कोंबडा तर?
बाई इंग्लिश कोंबडा नसतो, इंग्लिश गावठी कोंबडी असते, गावठी कोंबडी. ती म्हणजे विठ्ठल मधली त्याची बघा, एकदम व्हेरी टेस्ट.
अहो गावठी आणि इलायतीमध्ये जमीन आसमानचा फरक असतो या. गावरान मेवा कुणी बी खावा पर चवीनं खावा.
अहो काय त्याला कवकवी, साखरेचं खाणार त्याला देव देणार. मंजुळाबाई, देव देवळात नाही, तो तर माणसांच्या हृदयात आहे, हृदयात.
होय, म्हणजे तुम्ही स्वतःला देव समजता. मग मला असं म्हणायचंय, माणसं तुम्हाला हळदी कुंकू लावून बेलपान वाहून तुमची पूजा का करत नाहीत? तुमची पूजा का घालत नाहीत?
आता आपलीच पूजा घालायची, मी देव आणि तुम्ही देवी. ती पूजा म्हणजे सत्यनारायणाची घालायची बघा.
तवर का नाही लाता बुक्यांचा महाप्रसाद होईल. हा सांगून ठेवते, लाता आणि बुक्यांचा महाप्रसादाचा कार्यक्रम होईल त्याच्या आधी.
मंजुळाबाई, तुम्ही मला मारलेला स्पर्श तो माझ्या अंगावर बघा एकदम मुलायम वाटेल. तो तुमच्या नाजूक हाताचा स्पर्श मला हाणलं तरी तेवढा चान्स बघा.
चॅम्पियन चोप देईन आणि बुक्यांचा बेदम मार देईन आणि तुझी पूजा कायमची तिरडीवर बांधीन. तुझ्या त्या कार्याचा अनखाया सुद्धा कोणी याचं नाही, एवढा महापापी आहेस तू.
बाई, मी तर पुण्यवान आहे, पुण्यवान. कोणाच्या वाळक्या पातळ्या पाय देत नाही. अहो मी तर त्या मोग्याच्या सुकल्या झाडाला पाणी घालतो आणि निराधार बायकांना आधार देतो. तुम्हाला देऊ का आधार?
अरे हाय, मला आधाराची मुळीच गरज नाही. मी काय एवढी हातबल नाही आणि कमकुवत मनाची तर मुळीच नाही.
कशा तुम्ही मानी स्वभावाचे.
मग काय
मग एक काम करा, मनामध्ये मन गुंतवा, हातामध्ये हात द्या, मग आपण खुल्ला खुल्ला प्यार करूया. दिवे की जवानीचा धूम धडाका उडवून.
तर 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 मी म्हणजे वीज आहे वीज, आणि माझा विजेचा करंट म्हणजे चारशे चाळीसचा. अरे उभं राहिल्या जागी राख रांगोळी करून टाकीन मी. कडाडणारी तळपणारी अशी वीज आहे मी वीज.
मग एखादं गाणं तरी होऊन जाऊ द्या की.
काय म्हणला?
गाणं गाणं आणि दुधावरची ताण ताकावर बघू द्या, जेवणावरची भूक नाश्त्यावर बघली तरी तेवढंच समाधान बघा.
अरे कदाचित हे गाणं तुझ्यासाठी शेवटचं असेल. ढगावर ढग घासलं की वीज निर्माण होतीया, आणि जिथं वीज पडेल तिथं सगळी राख रांगोळी होत्या. त्याच विजेसारखी मी चमकणारी तडकणारी दाहक चतुर आणि हुशार आहे मंजुळा.
मग गाणं सुद्धा विजगत लखलखीत होऊन जाऊ द्या. तीव्र प्रकाशात काळजाला चटका बसेल असं चटका.
अरे तुझ्या तर काळजाला पाक राख रांगोळी करणार आहे मी.
पावलात चार घर जाळू शकतो. आणि जर कोणी त्याच्या पावलावर तिरकी चाल जर केली तर त्याचा नादच पुरा करतो.
अहो, एक तलवारी चालवायला आमच्यासारखे गुंड लागतात.
उलट सुलटी तलवार चालवायला आपण पैदात आहे.
राख्या, जीवन जगदाळे सोसायटीचा चेअरमन झाला, शिवाय पतसंस्थेचा अध्यक्षही झाला. त्याची गाडी बैल बैलगाडी शर्यतीत जिंकते आणि आमची हरते. त्याचा जय जयकार होतोय, मान उंचावते.
अहो मग त्याची मान झाडा करतो की त्याला कापून टाकतो. पण त्याला साथ आहे त्या मुकुंद पाटलाची. अहो साला साला लक्ष आहे, पण तो साला सारखा माणसात नसतो, आडरानाला दिसत नाही.
राख्या, अरे बांगड्यावर हातात. अरे मी मेल्यावर त्याला माझ्यासमोर हजर करणार की काय? वाघासारखा डरकाळात आणि तू तर कोल्हा निघालास.
अहो कोल्ह्याकडे कुळकुळ करणारा मी नव्हे, हा राख्या वाघासारखी तडकाळ फोडणार आहे. आणि शिवाय वाघाकडे झेपी घेतो.
अरे राख्या, कशाला उसण्या शक्तीचं प्रेशर मारतोस? तुझ्या या पोकळ वल्गना बंद कर. पहिल्यांदा तो मुकुंद मला माझ्यासमोर पंधरा दिवसाच्या आत हजर कर. ते असेल जिवंत.
हो हो, चालाचे हात पाय बांधून पाठीवर घेऊन येतो, तुमच्या समोर आणतो. हे माझे चॅलेंज आहे.
थांब राख्या थांब, जाऊ नकोस. बस तिथं. आज रंगीत संगीत पार्टी करायची, बोकडाचं मटण खायचं, दारूच्या बाटल्या फोडायचा, मस्त पैकी एन्जॉय करायचा, एन्जॉय. या रे या चमच्यानो या.
अहो आम्ही तुमचं चमचे नाही, तुमच्या या राजकारणातले तुमचे कार्यकर्ते आहोत.
अहो आम्ही खास माणसं आहोत तुमची. आम्ही गल्लीचे पुढारी तुम्हाला करू, दिल्लीचे पुढारी आम्ही दिल्ली दूर नाहीये.
अहो गावात काय कट शिजतात, कोण काय बोलतंय ह्या आम्ही तुम्हाला येऊन सांगतो. एखादी गुप्त बातमी देखील तुम्हाला आम्ही येऊन सांगतो.
अरे कसे तुम्ही माझे खास हेर आहात, माझ्या गळ्याचे तायते आहात. माझा फार विश्वास आहे तुमच्यावर.
मग राव, अहो सरकार, तुमच्यासाठी आम्ही जीव बी देऊ. अहो त्या चाळणीत पाणी घेऊन जीव देऊ आम्ही.
आणि मी देखील तुमच्यासाठी ह्या कोरड्या हिरीत जीव देईन, पण विश्वासाला तडा जाऊन देणार नाही आणि केसाने गळाही कापणार नाही.
अरे बंद करा हा तुमचा चावटपणा.
मग राव तुम्ही आम्हाला चमचे कसं काय म्हणालात?
कसं म्हणाला?
अरे तुमच्या दोघांना मी माझ्या बरोबर घेऊन राजकारणातील गुप्त गोटातील गुप्त कट रचत असतो. याची खबर या कानाची त्या त्या कानाला सुद्धा ठाऊक नसते आपल्या तिघांशिवाय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे गाव सोन्या गावाला रणजित साहेबाचं चमचे म्हणताय, ना गावाचा तोंड ऐकलंय.
मग मी तुम्हाला चमचे म्हणालो म्हणून बिघडलं कुठं? सोन्या, जा त्या मंजुळाला घेऊन ये, सांग तिला या रणजित घोरपडे साहेबांनी बोलवलंय म्हणून.
अहो आजचा बघा दीड पायावर पळत जातो आणि आजचा दीड पायावर धावत घेतो. त्या मंजुळाबाईसनी माझ्या खांद्यावर नाहीतर मग माझ्या कमरेवर बसवून आणतो.
नीट आण, कुठं एक खरंच सुद्धा नाही आली पाहिजे.
हा गाडी बघा, बाई म्हटलं की लगेच ताळला आणि लोण्याच्या गोळ्यागत बागाळला.
तू तरी काय कमी आहेस का?
ए, आपल्याला पहिल्या गावाची लागते आणि कोंबडीचं मटण. मग हे राख्या कसा बेधुंद होत, रात्र संपते कधी कळतच नाही.
आणि या राख्या झिंगला जातो आणि धुंदी धुंद होऊन जातो साहेब.
अरे हा राख्या केला कुणाचा आहे शेवट?
<laughs>
हा, या रणजित घोरपडे साहेबांचा आहे.
तुमचं तुमच्यावरती थाप टाकली.
हा. अरे सोन्या कसला गेला मंजुळाला आणायला?
पडला का काय?
पडला का काय?
ओव्हरलोड.
ओरलोड. अरे सोन्या,
आलो आलो.
अरे पडला की काय?
इष्टी चुकली का काय?
या मंजुळाबाई या. रणजित साहेब तळमळल्यागत झालंय बघा बघा.
अरे तुझी फालतू बडबड बंद कर.
मंजुळाबाई, तुमच्या लावणीने आमच्या कासगाराचा गुदगुल्या झालं, गुदगुल्या नुसता अशा असा पिकला पाहिजे बघा.
अरे तुझी फालतू बडबड बंद कर. मंजुळाबाई, आमच्या अदाकारी पेश करण्यासाठी एक पकडाची लावणी झाली पाहिजे.
ए लाव की रे.